ही निवडणूक देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये दोनच खेमे आहेत. एक आहे आपला एनडीए, ज्याचं नेतृत्व माननीय मोदीजी करतायत, आणि दुसरीकडे इंडिया आघाडी आहे, ज्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. युतीला मोदीजींचं मजबूत इंजिन आहे. त्या इंजिनासोबत शिंदे साहेब आहेत, आठवले साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत, वेगवेगळे नेते आहेत. म्हणजे आपल्या इंजिन सोबत मोठ्या प्रमाणात बोग्या लागल्या आहेत. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने रामटेकचा धनुष्य-बाण हा निश्चितपणे दिल्लीला पोहोचेल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही.